भाजपचे आधीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आता मंत्री झाले. त्यांना थेट महसूल मंत्री पद देण्यात आलंय. त्यांच्यानंतर प्रदेशाध्यक्ष कोण होणार असा प्रश्न विचारला जात होता. या प्रश्नाचं उत्तरही आता मिळालंय. मंत्रिमंडळातून डावलले गेलेले आमदार रवींद्र चव्हाण हेच प्रदेशाध्यक्ष होतील असं जवळपास निश्चित झालंय. त्यांच्या नावाची फक्त अधिकृत घोषणा होणं बाकी राहिलंय. त्यांच्या नावाची घोषणा लगेच होईल की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर याबाबत मात्र अजून निर्णय झालेला नाही. शिंदे यांच्या नेतृत्वातील मंत्रिमंडळात चव्हाण हे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. डोंबिवली मतदारसंघातून ते सलग चौथ्यांदा विजयी झाले. चव्हाण अनुभवी आहेत. भाजप अंतर्गत वाद मिटवण्यातही ते मध्यस्थाची भूमिका बजावत असतात. यंदाही त्यांना मंत्रिमंडळात संधी मिळेल अशी चर्चा होती, परंतु तसं काही घडलं नाही. भाजपनं यंदा मंत्रिमंडळात काही नव्या चेहऱ्यांना संधी दिली. भाजपचे आधीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे या निवडणुकीत विजयी झाले. भाजपनं त्यांना थेट महसूल खातं दिलं. आता मिळालेल्या माहितीनुसार भाजप प्रदेशाध्यक्षपदी चव्हाण यांचं नाव निश्चित झालंय. भाजपचे प्रदेश अधिवेशन येत्या बारा जानेवारी रोजी शिर्डी इथं होणार आहे. या अधिवेशनात चव्हाण यांच्या नावाची घोषणा होणार का याची उत्सुकता आहे. चव्हाण यांना आत्ताच प्रदेशाध्यक्ष केलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी त्यांना पूर्वतयारीसाठी वेळ मिळेल असंही सांगितलं जात आहे.